नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, दोन तीन दिवस काय व्हिडिओ का आले नाहीत, कारण आमच्या गावामधील डी पी जळायला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ का टाकला नाही मित्रांनो मी.
या लिंबू खायला.
तर दोन दिवस झाले मित्रांनो, आमच्या गावाकडं पावसाने असं रुद्र रूप धारण केलं आहे की आम्हाला शेतामध्ये पण जाता येत नाही, एवढं पाऊस झाले मित्रांनो.
घरातून बाहेर जाता येत नाही.
इकडे पाहू शकता, हे आम बाजरी आहे मित्रांनो, ही आमची दाजींची बाजरी आहे. तर ते डुकरांनी समजा राडा केला त्याच्यामध्ये. तर हे पहा, ही शेळी घेतलेली आहे दहा हजार रुपयाला. त्याला दोन करडे आहेत, एक बोकूड एक पाट. तर ही शेळी कशी वाटली कमेंट करून सांगा. चा छोटा. तर आता चाललो शेतामधून परत. लय चिखलानं पाय भरले होते, शेतामध्ये काय जाता आलं नाही आम्हाला. आता इथं छोटंसं तळं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, जवळ झालं इथं तळं. हे चौकट असं हिरवगार वातावरण झालेलं आहे, आपण पाहू शकता. तर हे छोटंसं तळं आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं. हे एका दिवसामध्ये फुल झालं, एवढं पाऊस झालं आहे. हे पहा, पाणी कितपर्यंत आलं वरती. छोटंसं तळं, एकदम सुंदर असं तळं आहे आमच्या गावातलं. हे पहा, हे लिंबाचं झाड आहे मधी, त्याच्यावर चिमण्याचं घरटं अतिशय सुंदर असं आहे की आपलं इंजिनियरचं डोकं पण चालणार नाही तेवढं त्यांनी घरटं चांगलं केलं आहे. पावसामध्ये त्यांचं संरक्षण होण्यासाठी अतिशय सुंदर असं घरटं बनवलं चिमण्याने. तर मित्रांनो, सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे केली मित्रांनो, देवपूजा पण केली. तर आमच्या गावापासून जवळजवळ दोन तीन किलोमीटर अंतर अंतरावर आहे एक दुसरं गाव. त्या गावात जाऊन मोबाईल चार्जिंग करून आणलं मित्रांनो. आपले दोन तीन दोन तीन दिवस झाले व्हिडिओ का आले नाही. आपले सबस्क्रायबर फॅमिली व्हिडिओची वाट पाहत असेल तर याच्यामुळे लवकर जाऊन चार्जिंग करून आणली. आमच्या गावामध्ये अजून काही लाईट काही आले नाही आहे, तर इथून पुढं चांगलं चांगलं व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन. असं सपोर्ट आमचं कायमचं आहे. तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.